Good morning all. सकाळचे आठ वाजले, जिमला आलो आहे आज. डायरेक्टली जिमला आलो, म्हणजे सुरुवात जिमपासूनच करायची आज. तर अर्धा ते पाऊण तास करूया जिम. घरी बरीच बरेच कामं करायचे. बघूया आज कार्डिओ करायचा, आणखीन काही मसल हिट करायचे, ते आतमध्ये गेल्यावर बघूया. मला वाटतंय की स्मॉल मसलमध्ये आर्म्स बाकी आहेत माझे, तर ते करूयात आणि कार्डिओ करूयात, मग घरी जाऊयात. घरी प्लांट्सची केअर करायची आज, तर ती करूयात आज. आज नक्की करूयात, आज ते मिस नाही करायचं. तर मग जिम करून चला, मग बघूया काय करायचं. पहिले जिममध्ये जाऊया. एक नवीन झाड परचेस केलं, जीजी प्लांट. <laughs> गेलं की नुसतं तोंडाला पाणी सुटतं आम्हाला प्लांट बघितलं की काय. <laughs> आणि हे थोडं खत वगैरे पण घेतलं नवीन. आज नाही ते सायक्लेथॉन चाललंय, सायक्लेथॉन. बरीचशी सायकल घेऊन जाणारे पब्लिक दिसते. गार्गी तर झोपलेली अजूनही. नाही उठली उठली सॉरी झोपलेली नाही, उठली आहे. जी जी प्लांट. इथे ना सर्व सायक्लोथॉन करून येत आहे बरं का. सायकल चालवून चालवून इथे ना सर्व लोक वडापाव आणि <laughs> भेलपुरी वगैरे खात आहेत. <laughs> ठीक आहे, चिट चिट सर्वांनी केला पाहिजे, नो डाऊट. वातावरणात धूळ, ही धूळ आहे, ही काही कसल्याही प्रकारचं धोकं नाही आहे, ही धूळ आहे. हे गाईज, झाडाची कामं करायची आज. मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो की प्लांटची कामं करायची आहे. हे वर्मी कंपोस्ट आहे, हे हतियार आहे, हे शेणखत आहे. Then some chemicals आणले, केमिकल्स नाही आहे, सर्व ऑर्गॅनिक म्हणताय, जे मिली बग्स वगैरे पडतात ना त्याच्यासाठी आणलेलं आहे, ग्रोथसाठी. तर हे बघा, ही टिप्स जी आहेत ना, दिसत असेल मे बी, तर हे थोडं खराब व्हायला लागले. तर मला याची पूर्ण ना म्हणजे आत्ताच नवीन घेतलेत, पण मला वाटतं की स्ट्रेसमध्ये आले, तर थोडं यांना केअर करायची गरज आहे, नाहीतर ना हे सर्व प्लांट आहेत ना खराब होतील. तर मी ते काम करतो आता, तुम्ही बघा कशा पद्धतीने मी करतो. आणि बाकी तर आज चिकनचा बेत आहे, नॉनव्हेजचा. हे माती टाकतोय ना, माती टाकता टाकताना मी त्यात हे पण करतोय, थोडी माती पुश करतोय खाली, ज्याच्याने ना एअर पॉकेट्स असते ना ते राहणार नाही, नाहीतर ना पाणी सरकन खाली येईल आणि एअर पॉकेट बनल्यानं ना बॅक्टेरिया किंवा फंगाय याचं इन्फेक्शन जास्त होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जेव्हा आपण पॉटिंग करताना हे असं करून घ्यायचं, जेणेकरून असं म्हणजे आपण एन्श्योर करतोय की त्याच्यामध्ये एअर पॉकेट्स नाही राहणार. थोडं पुश करतोय खाली आणखीन, कुठले जर का एअर पॉकेट वगैरे राहिले असतील तर निघून जातील. जास्त जोरात नाही करायचं, नाहीतर ना एकतर तुमचा पॉट जायचा, नाहीतर ते प्लांटला डिस्टर्ब व्हायचं. हळूहळू करायचा, जेणेकरून माती खाली कंप्रेस होत राहील आणि एअर पॉकेट वगैरे असेल तर ते निघून जातं. बघा अजूनही भरपूर जागा उरली आहे मातीसाठी.
प्लांटमध्ये मातीच राहिली नाही. अख्खा मनी प्लांट आहे हा, बघा तुम्ही खाली दिस दिसत असेल तुम्हाला. अख्खा मनी प्लांट काढला मी, मुळाच राहिले फक्त, रूट्स ओनली. आता याचे कटिंग करणार मी, याला प्रॉपरली सेट करणार. आता आम्हाला वाटलं होतं याच्या आधी करून घेऊया, पण नाही होणार, शक्य नाही. ॲक्च्युली माझ्या एका फ्रेंडने दिलं होतं मला हे. आणि चला, बऱ्याच वर्षानंतर मी याला मोकळं करतोय आता. ॲक्च्युली याचा जो पाईप होता ना तोही ब्रेक झाला आहे, बघा इथं ब्रेक झाला आहे. त्या बऱ्याच साऱ्या कटिंग आहे माझ्या घरामध्ये. मी याला मोकळं करतो आणि हे छोट्या छोट्या कटिंग कटिंग करून दुसरीकडे लावणार. आता फर्टिलाइज केलं सर्वांना, एवढी माती निघाली आई शपथ. थोडे चेंजेस केलेत, आता नाही दाखवत, थोड्या वेळाने दाखवतो कसं कसं आम्ही काय काय केलंय. आता ही जेवढी पण माती होती सर्व साफ करतो, बाल्कनी फुली पूर्ण क्लिअर करतो आणि थोड्या वेळेस तुम्हाला पुन्हा दाखवतो की मी काय केलं. अजून सुद्धा मी आंघोळ केलेली नाही आहे, फ्रँकली स्पीक आंघोळ झालेलं नाही आहे मला. हे बघा मी काय केलं ना, हे कुंडीची पूर्ण माती काढून रिपॉटिंग केली त्याची. सेम याला पण सुद्धा केलं. यांना हे येलो येलो होत चाललंय, दिसत असेल तुम्हाला, येलो होत आहे, टीप येलो होत आहेत. तर हे मोस्टली काय होतं ना, पाणी क्लॉटिंग होते, पाणी तिच्यात साचतं आहे ना, त्याच्याने होतंय. आता हे सर्व माती चेंज करून ना, त्याची जी माती माती जी होती, सॉरी माती म्हणतोय, जी माती होती ती पूर्ण चेंज करून आता ह्याच्यात त्याला लावलं. होपफुली आता हे स्ट्रेस नाही आला पाहिजे. पार याला असं रोटिंग सारखं होऊन गेलं हे. सेम यालाही चेंज केला, त्याची माती चेंज केली, ह्याची माती चेंज केली, यालाही रिपॉटिंग केली, ह्याची रिपॉटिंग झाली आहे. काय छान फुलं येत आहेत. हे एक रिपॉटिंगचं बाकी, कारण हे ओलं होतं तर हे मला टच नाही केला. याच्यावर पण काहीतरी डिसीज आला आहे, बॅक्टेरियल फंग फंगस असेल हा, तर याला मी आता स्प्रे केलेला आहे, ऑर्गॅनिक स्प्रे म्हणताय म्हणे त्याला. पण बघू तो खालून खालून त्याला हे होतोय, इन्फेक्ट होत चाललाय आणि वरती त्याला जायला वेळ लागणार नाही, पण केलाय त्याला मी. सेम यालाही तसंच झालंय. याची ही माती थोडी उकरून आणि त्याच्यामध्ये तर खतं लावलंय. याची पॉटिंग चेंज केली, म्हणजे ऑलमोस्ट जेवढे पण पॉट होते मला करता आले आज तेवढे सर्व चेंज केले. बघा सर्व क्लीन केलंय एव्हरीथिंग. आणि तो जो इथे घरामध्ये माझा जो मनी प्लांट होता त्याच्या कटिंग आम्ही अशा लावल्यात. आता फार मोठा झाला होता आणि तो त्याची त्याची जी मॉय मॉस्टिक होती ना ती गेली, म्हणजे पडली होती, तुटली. तर तो पूर्ण संपूर्ण जो होता तो मनी प्लांट मी काढला आणि कटिंग्स लावल्या. काही कटिंग्स इथे लावल्या, काही कटिंग्स इथे लावल्या. ह्या त्याच्या मेजर कटिंग इथे लावलेल्या आहेत. ही त्याची मेजर कटिंग. अशा पद्धतीने आम्ही सर्व चेंजेस केले. आणि हा तो मॉर्निंगला आम्ही जी जी प्लांट आणला होता, हा ऑक्सिजन ऑक्सिजन देणारे प्लांट्स आहे, एअर प्युरिफायर म्हणतात त्यांना. सेम ॲज here, याला पण एअर प्युअर प्युरिफायर म्हणतात. आता ही यांची ना रिपॉटिंग बाकी आहे, पण आता हे जस्ट आणलेलं आहे तर आम्ही याला टच नाही केला. याची बाकी राहून गेली आणि बाकी तर ते ॲज is आहे सर्व. तर अशा पद्धतीने सर्व वर्क केला आम्ही. मी आणि तेजू दोघं बसलो होतो, सर्व केलं आम्ही हे. आणि आता हे एकदम क्लीन झालं आहे, बघून घ्या माझं मिनी गार्डन. मला प्लांट्स फार आवडतात. मी आता थोड्या वेळात जाईल आंघोळीला, कारण सहा तास झाले मी जस्ट फक्त फक्त Plantation करतोय. आणि हो, याचं पण इथे ना अगोदर एक हे होता, स्टिक लावून ठेवली होती, पण ती स्टाक स्टिक काढली आता. तर आता मस्त असं छान दिसतोय तो. हाय गाईज, welcome back. बघितलं, आठ वाजता आहेत. आठ वाजेला मी आंघोळ, म्हणजे आठ वाजेच्या अगोदर मी आंघोळ केली. आंघोळ केली मी आत्ता भरपूर. म्हणजे आज फर्स्ट एवढं घरातलं सर्व आवरलं. घरातलं नाही म्हणजे घरातलं तेजूने आवरलं, बाहेरचं जेवढे पण ते जे प्लांट्स होते वगैरे त्यांना सर्वांना रिपॉटिंग केली ना, तर बराच वेळ गेला. म्हणजे मला आज नाही कंप्लीट केलं तर मग नाही व्हायचं, कारण काय ना पुन्हा नेक्स्ट सॅटर्डे संडे आहे, पुन्हा काहीतरी निघतंय बाहेर. आणि आता आज होता मूड माझा, फुल मूडमध्ये होतो मी आज, की आज सर्व प्लांटला मी, कारण बरेच महिने होऊन गेले ना त्यांना ते खत नाही काही नाही, ते बिचारे असे ना कोमजून गेले होते, फ्रेश नव्हते दिसत. आता नवीन प्लांट्स पण आणले, त्यांना पण रिपॉटिंग करायची होती, तर सर्व आजच करून टाकलंय. आता मागचे प्लांट राहिले तेवढे आणि थोडेफार एक दोन घरातली राहिली आहेत, पण ते नंतर लक्षात आलं की राहिलेत म्हणून. पण ठीक आहे, मोटामोटी सर्व झालं. एट्टी टू नाईंटी पर्सेंट जेवढे पण प्लांट्स होते सर्वांची रिपोर्टिंग झाली. So it's good, I done with my task today.
एक टास्क बाकी आहे यार, तो क्लास करायचा आहे ना, त्याचं मी आता बघेल. नाही, अजून अजून जेवण बाकी आहे माझं. दुपारी जेवण झालं. आज चिकनचा बेत होता आमचा, चिकन आणलेलं होतं, तर चिकन खाल्लं, पण ते दाखवलं नाही. तुम्ही समजू शकता, जास्त शूट करताच नाही आलं. जेवढं शूट केलं तेवढं मी ते प्लॅन्ट्सवरच प्लॅन्टवरच वर्क करत होतो. नाम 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 नाम. आता पुन्हा जेवणाची वेळ झाली आहे, स्वयंपाक चालू आहे. एडिटिंगला एडिटिंग मी आता करणार आहे. उद्या मंडे आहे, उद्या पुन्हा तोच त्रास होणार आहे. Obviously no negative vibes, positively आपल्याला जायचं आहे उद्या ऑफिसला. सॅटर्डे सॅटर्डे नाही, Monday and Tuesday, two days off. Cheers. Soda. गार्गीकडे आहे लिची, तुझ्याकडे आहे काला खट्टा आणि माझ्याकडे आहे मसाला सोडा. घ्यायला अरे बाबा, काही दिसत नाही मी तर. दिसतंय का? काही दिसेना तात्या, काही दिसत नाहीये. <laughs> वॉकिंग करतो आम्ही थोडी, गार्गीच्या म्हणण्यानुसार. ती गार्गीला वॉकिंग करायची इच्छा होती. तर गाईज, आज बरंच थकलो आहे, दिवसभर बसून होतो. तुम्हाला बघितलं ते तुम्ही सर्व. तर ह्या व्हिडिओला इथपर्यंतच ठेवूया. आम्ही दोन चक्कर मारणार सोसायटीला आणि जाणार वरती झोपायला. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, take care.